श्री gurucharitra_adhyay_50va marathi_bhavarth. नवव्या अध्यायात एका धोब्याने म्लेंछ राजाचे वैभव पाहून आपल्याला तसे वैभव मिळावे अशी प्रार्थना श्री गुरूंजवळ श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याजवळ केली होती व आपले जीवन संपुष्टात आणले होते. तो धोबी पुन्हा जन्मला तेव्हा बिदरचा बादशाह झाला. तो आनंदात राहत होता. तो जरी यवन होता तरी त्याच्या मनात चांगलीच वासना असे. तो सर्व जातींना सारखाच दानधर्म करीत असे. त्याच्या घरचे मौलवी त्याला हिंदू धर्माबद्दल द्वेष करण्यास सांगत असत. हिंदू निराकार देवाला साकार मानतात आणि जे म्लेंछ त्यांच्या भजनी लागतात ते अधोगतीस जातात असे ते मौलवी राजाला सांगत असत. तुम्ही एकीकडे त्यांची निंदा करता आणि एकीकडे म्हणता की देव सर्वांठाई आहे. म्हणून मी म्हणतो की आपले मत स्थापन करण्यासाठी मी द्वेष का करावा? राजाने मौलवींना अनेक प्रकारे समजावून सांगितले आणि देव ब्राह्मणांवर श्रद्धा ठेवून अनेक पुण्यकर्मे केली. अशा तऱ्हेने तो राजा बिदर नगरीत राज्य करीत असता त्याच्या मांडीवर एक मोठा फोड आला. अनेक वैद्य त्यावर उपचार करून गेले, पण तो फोड काही बरा होईना. काही विप्रांनी त्याला सत्पुरुषाची सेवा करण्यास सांगितले व पापविनाशी तीर्थात स्नान करण्याचा उपाय सांगितला. राजाने तेथे जाऊन स्नान केले. तो त्याला तेथे एक यती भेटला व त्या यतीने त्याला सांगितले, राजा, तुला जर सत्पुरुषाचे दर्शन घडले तर तू बरा होशील. तू गाणगापुरात जा. तेथे एक संन्यासी महानुभाव राहतात. त्यांच्या दर्शनाने तुझा फोड बरा होईल. तेव्हा राजा गाणगापुरात गेला. प्रथम म्लेंछ राजाला भिवून लोक श्रीगुरूंचा ठाव ठिकाणा त्याला सांगेनात, पण तो रागवला. तेव्हा त्यांनी त्याला संगमावर पाठवले. संगमावर स्वामी भेटले. त्यांनी त्याला पूर्वजन्मीची आठवण दिली. तेव्हा पूर्वजन्मी आपण रजक होतो व वगैरे सर्व त्याला आठवले. त्याने स्वामींना शरण जाऊन व्याधी बरी करावी अशी विनंती केली. श्रीगुरूंनी कृपादृष्टीने पाहताच त्याचा फोड नाहीसा झाला. मग स्वामींनी आपले राजऐश्वर्य पाहावे अशी विनंती त्याने केली. राजाच्या इच्छेला मान देऊन स्वामींनी त्याच्या राजसदनात जाऊन सर्व परिवाराला दर्शन दिले. राजाने यापुढे मी स्वामींच्या सेवेत राहीन असे म्हटले. तेव्हा मुलांवर राज्य सोपवून तू मला श्रीशैल्य येथे भेट असे सांगून स्वामी गोदावरीत सिंहस्थात स्नान करून गाणगापुरात परत गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.